कस काय मंडळी, बरं आहे ना? तर चला सुरुवात करूया आजच्या गोष्टीला. तर आजच्या गोष्टीचं शीर्षक आहे शर्यत. तर एक गाव होतं. गाव तसं समृद्ध गाव होतं. गावाची लोकसंख्या असेल दोन तीन हजार जवळपास आणि चांगले शेतकरीसुद्धा तिथं होते. तर गावालाच लागून एक जंगल होता. तर त्या जंगलामध्ये एक अजगर होता. आता तिथं त्या अजगराच्या भीतीनं त्या जंगलामध्ये कोणी जात नव्हतं. मग आता हळूहळू त्या जंगलातले जनावरं त्या अजगरानं खाल्ले. त्याच्यामुळं आता ते त्याची उपासमार होऊ लागली. मग अजगर हळूहळू जंगलाच्या बाहेर येऊन जे लोक शेतात ढोरं वगैरे बांधतात त्याला खाऊ लागला. आता त्या अजगराच्या भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्या गावात राहत होता पाटील. त्या पाटलाची जमीन होती त्या जंगलाच्या बाजूला, साधारण शंभर दीडशे एकर असेल. आता ती जनावरं खायला पाटलाचा एक गडीसुद्धा त्या अजगरानं गिळून घेतला. आता त्या अजगराच्या भीतीनं पाटलाच्या इकडे त्या शेतात कोणी कामाला जायला तयार नाही. मग सगळीकडे वातावरण भीतीचं, कारण संध्याकाळी अजगर त्या जंगलाच्या बाहेर निघायचा आणि जे शेतकऱ्याचे बैल, गाई, बकऱ्या शेतात असतील ते फस्त करायचा, खाऊन टाकायचा. आता त्या अजगराची भीती निर्माण झाली. लोक परेशान की बा आता करायचं काय. लोक म्हणले बा आपण सगळे मिळून त्याचा सामना करू आणि त्याला संध्याकाळी आपण काहीतरी करून मारू. मग पाटीलही इकडे परेशान. मग पाटलानं काय केलं, पाटलानं घोषणा केली की बुवा जे त्या अजगराला मारल, जो कोणी व्यक्ती त्या अजगराला मारल त्याला मी तीन एकर बक्षीस देतो. आता बक्षीस ठेवल्यामुळं गावातल्या लोकांना वाटलं की बुवा आपण आता त्या अजगराला मारलं म्हणजे आपल्याला तीन एकर जमीन येणार. जो तो संध्याकाळी तयारीत होता, लाकडं, कुऱ्हाडी, दांडके घेऊन की बस सायंकाळी जर अजगर आला तर त्याला मारायचं. आता अजगर भला मोठा, वीस तीस फूट लांब आणि अजगराची ताकद भरपूर. जसा अजगर आला तसं गावकरी पळायला सुटले त्याला मारायसाठी. अजगरानं जेव्हा हमला केला तेव्हा त्याच्यातला एक घायाळ झाला. घायाळ झालं, त्याला गिळलं की बाकीचे सगळे घराकडे पळून गेले. लोकांच्या मनात एवढं भीतीचं निर्माण झालं की त्या शे त्या जंगलाच्या आजूबाजूच्या शेतात कोणीच जात नव्हतं. लोकांच्या जमिनी पडीत पडायला लागल्या. लोकांना खूप प्रयत्न करून पाहिले. लोकांना काय केलं, बकरी एक बकरी मारली आणि त्याच्यात पॉयझन घालून ते तिथंच जंगलाच्या बाजूला नेऊन ठेवली. तर लोकांना वाटलं बुवा जंगलाच्या बाजूला ठेवल्याच्या नंतर हे बकरी खाल्ली की मरते अजगर. पण अजगर आला, बकरी खाल्ली, त्याला अजगरालाही समजते की बुवा याच्यात पॉयझन आहे. अजगराने ती पुन्हा पोटातून बाहेर काढून फेकली. अजगर आहे तसा हुशार, कारण अजगर खूप जुना होता.
मग अ, पुन्हा यानं दुसरं अं, दुसरं बकरं एक मारलं. पुन्हा औषध ठेवलं. पण आता त्याला अजगराला त्या पॉइझनचा वास समजला होता. त्याच्यामुळे ते पॉइझनही खाईना, म्हणजे ते बकरी खाईना झाला. ते फक्त जिवंत ढोर खाण्याचाच प्रयत्न करू लागला. मग सगळं गाव परेशान, की बुवा आता या अजगराला मारायचं कसं? मग त्या गावात एक बुढं राहत होतं. बुढं म्हणे की मी आज अजगराला मारतो. आता लोकं म्हणले की बुवा आम्ही एवढे मोठे रथी महारथी थकलो आणि तू कसं काय मारशील? तर ते बुढं म्हणे मी जाऊन आज अजगराला मारतो, ते तीन एकर जमीन महीच होती. मग ही चर्चा त्या पाटलाच्या कानावर गेली. पाटलानं त्याला बोलवलं. पाटलानं त्याला सांगितलं की बुवा त्या अजगराला मारलं तर आम्ही तुला तीन एकर जमीन देतो बक्षीस म्हणून. आम्ही शर्यत जी आम्ही लावलेली आहे ती आम्ही पूर्ण करतो, बक्षीस म्हणून तुला तीन एकर ती जमीन देऊन टाकतो. पण जर तुला त्या अजगरानं खाल्लं तर याची जबाबदारी आमच्यावर नाही. मग त्या बुड्याला ती गोष्ट मान्य झाली. मग त्या बुड्याचा अंगठा त्या कागदावर घेतला त्यानं की बुवा याच्या ज जीवाची जबाबदारी याच्या याच्यावरच राहील, आमच्यावर काही येणार नाही. मग ठरलं. आता बुडं खूप हुशार. बुडं म्हणे जाय म्हणे बकऱ्याचं दोन चार किलो मांस घेऊन ये म्हणे नातवाला. आता नातू गेला. गेल्याच्या नंतर त्यानं बकऱ्याचं मांस घेऊन आला आणि रक्त आणायला सांगितलं होतं, रक्तही घेऊन आला. मग बुडं ते मांस, रक्त आणि एक धोतर घेऊन शेतात निघून गेलं रात्रीला. रात्र झाली. बुढ्यानं काय केलं, ते धोतर हातरलं, त्याच्यात ठेवलं जू आणि जुवाच्या अवतीभोवती जुवावर टाकलं पॉय जुवावर टाकलं रक्त आणि त्याला चिटकवलं मांस सगळीकडून आणि ती धोतरात गुंडाळून त्या झाडाखाली ठेवून दिलं. आणि बुडं दुसऱ्या झाडावर जाऊन बसलं की ब अजगर केव्हा येते आणि खाते याची वाट पाहत बसलं ते. मग अजगर आला. अजगर त्या मासाच्या वासानं आला, कारण मांस ताजं होतं. आला आणि त्यानं ते जू गिळून टाकलं. गिळून टाकल्याच्या नंतर ते पुन्हा परत जंगलाकडे वापस निघून गेला. वापस निघून गेल्याच्या नंतर मग हे बुडं तिथंच बसलं रातभर झाडावरच, कारण त्याला भीती होती की बुवा अजून डबल वापस आलं तर मला खाऊन टाका. सकाळ झाली की बुडं उतरलं आणि घराकडे निघून आलं. गावातले लोक परेशान की बुडं तर जिवंत वापस आले आणि खरंच अजगराला मारलं का? मग सगळे लोक बुड्याच्या जवळ आले. बुडं सकाळी गावात आल्यामुळं पाटलानं त्याला निरोप पाठवला गड्यापाशी की बस त्याला घेऊन या आपल्या घरी, आपण विचारू त्याला काय झालं रात्री. मग बुडं पाटलाच्या घरी गेलं, पाटलाला रामराम केला. मग पाटील विचारू लागला की ब ते अजगराला मारलं का? तर बुडं म्हणे हो मारलं बुवा म्हणे. म्हणे कुठं मारलं? आता तर आपल्याला जंगलात जाऊन पाहावं लागते बुवा म्हणे. सगळे गावकरी मिळून गेले जंगलात पाहायला. जंगलात पाहतो तर ते अजगर मरून पडलेला दिसला. लोकांनी विचारले, झालं कसं काय? मग बुड्यानं हकीकत सांगितली की बुवा मी एक जू घेतलं होतं, त्याला त्याच्यावर रक्त टाकलं आणि मांस चिपकून त्याला धोत्रात गुंडाळून ठेवलं. ते अजगर आला, त्यानं हे खाल्लं. खाल्ल्याच्या नंतर जाऊन झाडाला एटकाळा मारला. जसा एटकाळा मारला तसं ते जू तुटलं. तुटलं की ते त्याच्या शिळका त्याच्या पोटातून बाहेर निघाल्या. म्हणजे अजगराचं पोटच फाटून गेलं आणि अजगर मेला. मग त्यानं तीन एकर जमीन जिंकली की हो शर्तीमध्ये. तर अशी गोष्ट होती ती. तर शक्तीपेक्षा युक्ती मोठी मित्रांनो. त्या युक्तीच्या जोरावर त्या बुढ्यानं तीन एकर जमीन जिंकली.